प्रमुख जिल्हा सत्र न्यायाधीश श्रीनिवास अगरवाल यांच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रीय लोक अदालतचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तेरा सप्टेंबर रोजी ही राष्ट्रीय लोक अदालत होणार आहे. न्यायालयांमध्ये प्रलंबित असलेली प्रकरणे आणि दाखलपूर्व प्रकरणे सुनावणीसाठी लोक अदालतीमध्ये ठेवता येतील. संबंधितांनी ठाणे जिल्ह्यातील ठाणे जिल्हा न्यायालय व सर्व तालुक्यातील न्यायालय प्रलंबित असलेल्या प्रकरणाचा निपटारा करण्यासाठी व राष्ट्रीय लोक अदालतीचा लाभ घेण्यासाठी येत्या शनिवारी ही लोक अदालत आयोजित केलेली आहे. या लोक अदालतीमध्ये आपली प्रकरणे ठेवावीत असं आवाहन जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव न्यायाधीश रवींद्र पाजनकर यांनी पत्रकार परिषदेमध्ये केलेलं आहे. लोक अदालतीच्या निवाड्याविरुद्ध अपील नाही. एकाच निर्णयात कोर्टाबाजीतून कायमची सुटका होईल. खटल्यांमध्ये साक्षी पुरावा, उलट तपासणी, दीर्घ युक्तिवाद या बाबी टाळल्या जातात. निकाल झटपट लागतो. लोक अदालतीत होणारा निवाडा हा आपापसात समजुतीने होत असल्याने कुणाचीही हार व जीत होत नाही. लोक अदालतीचा निवाडा दोन्ही पक्षांना समाधान देतो. परस्पर संमतीने निकाल होत असल्याने एकमेकांतील द्वेष वाढत नाही व कटुता निर्माण होत नाही. कोर्टाच्या हुकुमनाम्याप्रमाणे लोक अदालतीत होणाऱ्या निवाड्याची अंमलबजावणी कोर्टामार्फत करता येते. वेळ, पैसा याची बचत होते. इतकेच नव्हे तर लोक अदालतीत निकाली निघणाऱ्या प्रकरणांमध्ये कायद्यानुसार कोर्ट फीची रक्कम परत मिळते. लोक अदालतीचे महत्त्व लक्षात आल्याने यापूर्वी झालेल्या राष्ट्रीय लोक अदालतमध्ये ठाणे जिल्ह्यात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून राष्ट्रीय लोक अदालतचा फायदा पक्षकारांना मिळाला आहे.
आहे ही आता आपलं तेरा सप्टेंबरला आहे. त्याच्यानंतर येणारी लोक अदालत ही डिसेंबरमध्ये राहील. तर या लोक अदालतमध्ये आता आपण मा मागे जे दोन लोक अदालत झाले या वर्षीचे, त्या पहिलं जे लोक अदालत झालं ते मार्च बावीस मार्च दोन हजार पंचवीसला झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण न्यायालयामध्ये प्रलंबित असलेल्या प्रकरणापैकी सदुसष्ट हजार तीनशे पंचवीस प्रकरणे ठेवली होती. त्यापैकी तेहतीस हजार दोनशे चौऱ्याहत्तर प्रकरणे निकाली निघाली. दखलपूर्व प्रकरणामध्ये दोन लाख छत्तीस हजार तीनशे अठ्ठेचाळीस प्रकरणे ठेवली होती. त्यापैकी सदुसष्ट हजार आठशे अठ्ठ्या आठशे एक्क्याऐंशी प्रकरणे निकाली निघाली. त्यानंतर जे लोक अदालत झालं ते दहा मे दोन हजार पंचवीसला झालं. त्याच्यामध्ये कोर्टामध्ये प्रलंबित असलेल्या केसेसपैकी साठ हजार आठशे छप्पन केसेस ठेवल्या होत्या. त्यापैकी सत्तावीस हजार एकशे अठरा प्रकरणे निकाली निघाली. आणि दखलपूर्व प्रकरणे जे आहेत ते त्यापैकी एक लाख सत्तर हजार आठ असे प्रकरणं ठेवले आणि त्यापैकी एकाहत्तर हजार सातशे एक्क्याऐंशी प्रकरणे निकाली निघाली. तर असं यावर्षी आपण एकंदर दा कोर्टामध्ये प्रलंबित असलेल्यापैकी साठ हजार तीनशे ब्याण्णव प्रकरणे निकाली काढली आणि दाखलपूर्व प्रकरणामध्ये एक लाख एकोणचाळीस हजार सहाशे बासष्ट प्रकरणे आपण निकाली काढलेले आहे लोक अदालतमध्ये आणि मोठ्या प्रमाणावर आपण लोक अदालत यशस्वी केलं. या लोक अदालतमध्ये आपण वाहन चालकांच्यासाठी सुद्धा एक स्वतंत्र पॅनल देणार आहोत, जेणेकरून त्यांचे ज्या मोठ्या प्रमाणावर जे प्रकरणे आहेत ती निकाली निघतील. तर माझी लोकांना विनंती आहे की ज्यांचे वाहन चालन जे प्रलंबित असतील तर त्यांनी या लोक अदालतमध्ये ते निकाली करून घ्यावे, जेणेकरून त्यांना प्रकरण निकाली करून घेता येईल आणि त्यांना लगेच त्यांना न्याय मिळेल आणि प्रकरण पण संपेल.